आणि माझे मी बघत होतो, माझे जेमतेम 40,000 फॉलोअर इन्स्टाला. हा, पण म्हणजे कमी आहे तसं दाखवून नाही दिला मी.
हा हा.
का आम्ही पण म्हणजे तिथं गेले म्हणजे त्यांच्याच लेवलचे आहेत आपण. आम्ही बोललो ते बोलताना म्हणजे व्यवस्थित. आणि जेव्हा छत्तीसगडचे मुख्यमंत्री आले, ते आपले आदिवासी पहिले मुख्यमंत्री आहेत आदिवासी, मग मुख्य आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतेच, त्यांच्याशी बोललो. आणि जेव्हा मला बोलायची वेळ आली तर तेव्हा मी स्पष्ट बोललो. मला तो नागपूरचाच मित्र बोलला की अरे तुला ही संधी आपल्याकडे काय गोष्टींचा कमी आहे किंवा कसली उणीव आहे हे इथंच मांड, कारण इथे जी लोक आहेत ती साधी नाहीत, खूप मोठे आहेत. मग तेव्हा आपला वाडा विक्रमगड जव्हारमध्ये ज्या समस्या आहेत त्या अजून पण बऱ्याचशा गावामध्ये जाण्यासाठी रस्ते नाही आहेत.
बरोबर.
हा, जेव्हा डिलिव्हरी पाहिला तेव्हा झोळीमध्ये आणावं लागतं त्याला. तसं एका साईडने भारत म्हणतो विकसित विकसित भारत, पण आमच्या मध्ये भागामध्ये येऊन बघा अजून पण रस्ते नाही, राहण्याच्या व्यवस्था नाही, लाईट्स नाही, अशा कितीतरी समस्या आहेत. तर म्हणजे एक संधी असे जेव्हा मोठा प्लॅटफॉर्म मिळाला ना, स्वतःबद्दल मी माहिती बोललो, आपल्याकडे काय नाही हे मांडायचं,
बरोबर.
बरोबर.
म्हणजे एक चांगला अनुभव भेटतो आपल्याला आणि व्यक्त होत आहे तसं.
बरोबर.
त्यामुळे जेवढं आपल्याला बिनधास्त बोलायचं ती आणि सगळ्यांशी काय करायचं, मैत्री करा.
हम्म.
हो.
नवीन नवीन.
कारण आपला आपण काय आता मी आमचे युट्यूबर कलाकार म्हणजे फक्त पालघर पालघरचा विचार नका करू, आपल्याला कसं ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये हिट होता येईल किंवा पसरता येईल याचा विचार करा. फक्त पालघर पालघरमध्ये आपण तुम्ही पालघर स्टेशन सोडून आला तुम्हाला काळा कुत्रा नाही ओळखणार, हे तुम्हाला गॅरंटी सांगतो मी.
बरोबर. हो झालं, बरोबर. बरोबर.
बरोबर.
हा, म्हटलं हे का तुम्ही इकडे या, तुम्हाला काळा कुत्रा नाही ओळखणार. तुम्हाला असं वाटतं की आपण मोठे स्टार, इकडे कुत्रा नाही विचारणार आपण. तर तसं नाही, आपला विचार करायचा की आपण महाराष्ट्रभर कसे पसरणार, आपली संस्कृती कशी आहे याचाही विचार केला पाहिजे. असं पुढच्या वेळेस परत असा हा कार्यक्रम होईल गोव्याला.
आहे आहे आहे. गोव्याला नाही पण नागपूरला परत.
आता आम्ही गोव्याला गेलो, हा म्हणजे नागपूरचाच आहेत पण गोव्याचं, तर त्यावेळेस माझा असा प्रयत्न आहे की आपल्या पालघरचे जेवढे पार्टिसिपेट होतील त्यांना आपण सहभागी करा, कारण खूप एक्सपिरियन्स मिळतो. पण तिथे एक गोष्ट मला शिकायला मिळाली की एवढे मोठमोठे इन्फ्लुएन्सर होते जे की असे चांगले, एक सिंगर होती मुळशी, ती महाराष्ट्रात पण अमेरिकेला राहायची, तर 70 भाषेतून ती गाणी बोलते.
बापरे.
बरोबर.
आणि तिची बोलते ना तसं बोलायला ते म्हणजे तिचं जे टोनिंग आहे बोलण्याचं सेम फॉरेनर. पण त्या बाईला एवढं म्हणजे एवढी मोठी सिंगर होती, प्रोफेशनल मोठमोठे शो करते, ते माझ्या साईडला बसले, आम्ही एकाच गाडीमध्ये आम्हाला पिकअप केला.
अरे बाप.
आणि तिचा मीटिंग चालू होती, ती अगदी फडफड फडफड इंग्लिश बोलते, मी ऐकता ऐकता ऐकता. पण म्हणजे ती बाईने स्वतःने मला दिला का हाय सर, मी बोलतो माझं नाव अवंतिका, मी पण ओळख करून दिला असं तसं हिंदीमध्ये बोलत. सो मग ओळख केली की मी पण असं असं करतो का म्हटलं युट्यूबर्स आहे असं तसं. आणि म्हणजे त्या बाईकडून अशा गोष्टी शिकायला की म्हणजे इगो नावाचा विषय हा विषय कोणाकडे नाही. एवढे मोठे इन्फ्लुएन्सर होते ते आरजे सोनक वगैरे असे काय काय मोठे मोठे, पण म्हणजे सगळ्यांशी एकदम प्रेमपूर्वक बोलणे.
हम्म हम्म.
आपल्यापेक्षा मोठा असेल, सिनियर असेल तर त्याचा रिस्पेक्ट करणे आपलं काम आहे.
काम आहे.
आता शेवटी आपण फिल्म सिटीमध्ये बघितला तर अमिताभ बच्चन शेवटी अमिताभ बच्चन असं आहे, म्हणजे शेवटी त्याचा स्टेटस आहे तो.
हा, बरोबर. हा ना.
तसा म्हटलं आपलं पण आहे, नको करो पण तो
भले तू काम करो का नको करो, पण अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन.
हा.
अमिताभ बच्चन आहे.
बरोबर.
म्हणजे ही गोष्ट आपण जपली ठेवायला पाहिजे. जसं समोर एखादा माणूस जर आपल्याला आवाज देत असेल तर आपण पण त्याला रिस्पॉन्स दिला पाहिजे.
दिला पाहिजे.
आणि एखादा सेल्फी काढायला आला तर आपण लगेच असं उभं कंटाळा, तर असं या गोष्टी नका करू.
ते चुकीचं आहे. ते नाही जवळ आलं तर ते
बरं ना, आपण त्या माणसामुळे मोठं झालंय तर आपण
मोठं झालं.
बरोबर.
बिनधास्त सेल्फी द्या. म्हणजे मी तर अजूनपर्यंत एखादा मला विचारतो, मी कधीपर्यंत कोणाला काय सांगत नाही, बिनधास्त काय फोटो आहे घे बाबा. म्हणजे आपल्याकडे एक ती गोष्ट नाही, म्हणजे या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे त्याच्या बऱ्याचशा गोष्टी.
बरोबर.
आणि बऱ्याच म्हणजे सगळ्यात महत्वाचं अजून आपल्याकडे ना बरेचसे कलाकार आहेत, त्यांना स्टेज डेअरिंग नाही.
हम्म.
म्हणजे एखाद्या स्टेजवर उभा केला तर बोलायला वगैरे अशा गोष्टी, म्हटलं ह्या पण गोष्टी तुम्ही शिका. कारण आपण जेव्हा मोठ्या स्टेजवर आपण पालघरतून बाहेर जाणार तर त्या गोष्टी आपल्याला तिथं आपल्याला अडचण येते. म्हणलं गाडी नसती माझी, गाडी काढलीच ती मी, पण ठीक आहे. पण म्हणजे चांगला अनुभव आला तिथं सगळ्यांच्या गोष्टी आणि म्हणजे आपल्याकडचा कल्चर आणि ते कल्चर लोकांना आवडला त्या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे तारपा काय असतं त्या लोकांना माहिती नव्हता.
हम्म.
हा, की आम्ही फक्त ऐकून होतो की तारपा आहे, तारपा असं, पण रिअल मध्ये बघितला नव्हता. आणि जेव्हा मी सांगितलं, मी पहिल्यांदा अख्खा दिवस आम्ही कंटेस्टंट म्हणून अख्खा दिवस उभा, सकाळी किती 8 वाजेपासून उभा तर संध्याकाळी 8-10 वाजेपर्यंत आम्ही उभा.
अजून जर तारपेवर बोलायला वाटलं ना तर सांगितलं तर हे नैसर्गिक तारपा बनवलेला आहे, निसर्गापासून बनलेलं हे तारपा आहे.
नैसर्गिक आहे. हो, तारपा, हो,
आणि हे एवढं म्हणजे आज सगळं काल्पनिक काय गोष्टी बनवलेल्या आहेत, परंतु आदिवासी समाजामध्ये अजूनही हे सगळं निसर्गातल्याच वस्तू घेऊन आणि अशी कुठली मशीन आहे का ती बटन दाबला का ते वाजत नाही, पण हे हव्याने म्हणजे एवढं जबरदस्त आहे हे.
काल्पनिक, हो, निसर्गातच आहे. बरोबर आहे, बरोबर आहे ना, हो, ते वाजत नाही. हो, हो ना, बरोबर आहे.
एवढा मोठा
हो ना, हो ना.
हो,
आवाज निघतो त्याच्यातून.
म्हणजे मी काय म्हणतो सर तिकडे गेले त्याच्यानंतर आता आपण नागपूरच्या दौऱ्यानंतर आपण पहिल्यांदा आता असं सगळेजण भेटतोय, तर आमच्या सगळ्यांकडनं सरांना खूप खूप शुभेच्छा की पालघरला रिप्रेझेंट केलं
म्हणजे आपली आदिवासी संस्कृती.
Thank you.
आणि असं नाही की नुसतं जाऊन येलं, भाई प्राईज पण मारलं, त्यासाठी तुमचं congratulation sir.
हो, thank you, thank you, thank you. आणि म्हणजे खरोखरच जेव्हा मी स्टेजवर पहिल्यांदा उभा राहिलो तर तेव्हा माझ्या डोळ्याला पाणी आलं. कारण मला बरं, मला म्हणजे गैरवर आलं की अरे यार आपला कल्चर या ठिकाणी मी प्रेझेंट करतोय आणि एवढी मोठा प्लॅटफॉर्म आहे, तर पहिल्यांदा माझ्या डोळ्याला पाणी आला. पण मी विचार केला मी कधी ते वॉक कधी नाही केलेला.
हा, रॅम्प वॉक असं.
हा, म्हणजे आता जे रॅम्प वॉक असतो तो मी कधी नाही केलेला, काहीच नाही, कसलाच एक्सपिरियन्स नाही.
हा
फक्त आमच्यामध्ये ती पायल वाटे ती वाडी ती त्याच्यामध्ये करते.
हा बरोबर.
हा हा
हा, मग ती लक्ष्मीला वगैरे तिने लगेच ट्रेन केलं, पण आम्हाला त्यातलं काहीच नाही, कसं रॅम्प वॉक करायचं काय ते.
हा,
पण तिथे आम्हाला त्यांनी एक दिवस फक्त दाखवलं ते पोचिंग कसं काय, ते जेंट्सकडे लक्ष दिलं पण नाही. पण किरणला बोललो जे काय आहे ना आपल्याला जसंही तसं आपण करू, पण आपण पुरा बेस्ट देण्याचा प्रयत्न करू.
हा
बरोबर.
आणि एवढं म्हणजे लक बाय चान्स किंवा एवढा फायदा की आपल्या पालघरमध्ये दोन कंटेस्टंट आपले 2 नंबर आपले आले, म्हणजे आपल्या सगळ्यासाठी अभिमानाची होती गोष्ट.
हा, 2 नंबर आपले झाले. आणि त्या मानाने बाकीच्यांचे लुक वगैरे बघायला गेलं तर खूप म्हणजे हाय लेवलचे केले त्यांनी, खूप मेहनत घेतली लुक वरती वगैरे.
हो, बघा हाय लेवलचं होतं.
आपले पण असं नाही की काय नाही, पण आपले जे राहणीमान डेली लाईफ मध्ये आपण राहतो ना घरी, तेच दाखवलं.
सिंपल सिंपल तेच
हा, साधेपणामध्ये ना एक आदिवासी असं लुक टाईप केला ना आपण तर तो लुक येतो.
आणि ते म्हणतात ना, साधेपणामध्ये सौंदर्य
लोक येतो खरं खरं म्हणजे इथं मी किरणला बोललो काय हा प्रोग्रामची थीम काय आहे किंवा टायटल काय आहे, तर ट्रायबल फॅशन शो, म्हणजे आदिवासी जी जुनी परंपरा वेशभूषा आहे ती दाखवायची.
हा
आपल्याला मॉडर्न नाही जायचं आहे, तर आपल्याला सुरुवातीची काय वेशभूषा हे दाखवायची.
बरोबर.
म्हणून ते आपल्याकडे ते रुमाल नेसतात, ते रुमाल आयडी कन्सेप्ट केली आहे, बनियान म्हणजे गंजी फरस आपल्याकडे घालायची, बरोबर आहे. मग अशी सिंपल कन्सेप्ट केली पण लोकांना आवडली.
छान होते त्याच्यामध्ये.
आणि उद्याचं काय आहे? म्हणजे असं काय नाही ना उद्याचे का तेच केलं पाहिजे, म्हणजे प्रोफेशनल.
नाही नाही नाही, उद्याचा विषय तो नाहीच आहे. हा विषय कल्चरवर उद्या विषय नाही आहे.
हा
उद्या आपल्याला सगळ्यांचं इंट्रोड्यूस होणार.
बरोबर.
हा, सगळे आता कदाचित तिथे मोठे मंत्री पण असू शकतात, किंवा मोठे कोणतरी मंत्री असू शकतात तिथे, कारण मला पण आपल्या कार्यक्रमाला कदाचित तिथे आपल्या राष्ट्र
अलग अलग डिस्ट्रिक्ट वाईज.
हा, वरची सीट.
असं करून करून सगळे आर्टिस्ट येतील असं.
आमच्या कोच मध्ये स्वागत आहे तुमचं.
ए हा.
पुढे नाही कोण.
दादाचं पण अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulation bro.
किरण गाणं हिट हो, गाणं मस्त गाणं.
ए थांब ती
काय?
Laxmi satvi.
लक्ष्मी आहे, लक्ष्मी आत.
काय म्हणताय बरी? तुझं पण अभिनंदन हो.
कॉंग्रॅच्युलेशन. एक नंबर, एक नंबर. जे एक्सप्रेशन होते ना, खतरनाक.
बाहेर छाप सोडून आले तुम्ही.
रॅम्प वॉक पण भारी होता.
विशेष म्हणजे लक्ष्मीने कधी रॅम्प वॉक केलेला नाही.
पण तो रॅम्प वॉक खतरनाक होता.
करत होती ना, काही खूप एक्सपिरियन्स.
जबरदस्त.
नाही, पण पालघर मध्येच नाही, आता आपली माणसं इकडे ठाण्याला वगैरे आहेत, आजूबाजूला आहेत, सगळेजण तुझं नाव घेतात, सगळेजण.
खूप भारी होता.
जो लुक होता, एक्सप्रेशन होते आणि जो डान्स वगैरे होता, एकदम प्रॉपर, एकदम.